कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि लक्ष फाऊंडेशन तर्फे अधिकृत लघु उद्योग प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन. कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सत्तावीस वर्षांची सेवा पूर्ण करत रोजगार निर्मितीच्या दिशेने एक मोठे पाऊल टाकले. संस्थेच्या अंतर्गत सुरू करण्यात आलेल्या श्रीनिवास हँडीक्राफ्ट अधिकृत लघु उद्योग प्रशिक्षण केंद्र उद्घाटन सोहळा सोमवार दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडलाय. सत्तावीस वर्षाच्या प्रवासात कल्याणी महिला संस्थेकडे समाज आदरपूर्वक बघत आहे. एक महिला स्वतः कल्याणी संस्थेकडे सभासद होऊन उद्योजक बनत आहे. हीच खरी कल्याणी संस्थेची सत्तावीस वर्षातली कारकीर्द आहे. अनेक लघु उद्योग प्रशिक्षण केंद्र महिलांच्या कलागुणांना वाव देत आहे. आदरपूर्वक कल्याणी संस्थेने सत्तावीस वर्षे ही कामाची छाप टाकली आहे. अनेक शहरी आणि ग्रामीण महिला कल्याणी संस्थेच्या माध्यमातून उंच भरारी घेत आहे. अशाच एक उर्मिलाताई गुजर कल्याणी संस्थेच्या कार्यामध्ये सहभागी आहेत. अशा अष्टपैलू उर्मिलाताईंना चालीसाठी कुटुंबाचे, नातेवाईकांचे, समाजाचे, मित्रमैत्रिणींचे आशीर्वाद, प्रेरणा, अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. प्रत्येक महिलेला दिलेला कल्याणी संस्थेने नाव प्रतिष्ठा आहे. भारत सरकार प्रणित महिला उद्योजकता विकास शासकीय योजना विनामूल्य समाजासाठी सुरू करण्याचा मानस कल्याणी संस्था आणि लक्ष फाउंडेशन यांनी हातात घेतलाय. तो प्रत्येक समाजातील नागरिकाला शासकीय योजना मिळावी आणि त्यांनी ती घ्यावी अशी घोषणा कल्याणी संस्था लक्ष फाउंडेशन करीत आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा माननीय डॉक्टर सौ सुनीताताई मोडक होत्या. उद्घाटन माननीय एल के डोळस सर, जनसंपर्क प्रमुख, गरुड झेप अकॅडमी, नाशिक यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून सौ सुवर्णा सुमेर कुमार काले, सेक्रेटरी गजपंत तीर्थक्षेत्र व वामा ग्रुप फाउंडर प्रेसिडेंट, सौ मालती धोंडीराम सारंगधर, अध्यक्षा श्रीनिवास शिवण क्लासेस, सौ उल्का मानकर, साहित्यिका, गृहोद्योगिका व समुपदेशिका, सौ मोहिनी पाटील, समाजसेविका आणि सौ शीतल सचिन शिंदे, मेकअप आर्टिस्ट व इव्हेंट मॅनेजमेंट तज्ज्ञ, सौ ऋषाली गोधडे, व्यवस्थापक कल्याणी संस्था, सौ प्रियंका समुद्र, अध्यक्ष आंतरराष्ट्रीय उद्योजक मंच कल्याणी संस्था यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे आयोजन सौ उर्मिला नंदकुमार गुजर, अध्यक्षा आंतरराष्ट्रीय व महिला उद्योजकता विकास, भारत सरकार प्रणित महाराष्ट्र राज्य कल्याणी संस्था यांच्या पुढाकाराने करण्यात आले. कार्यक्रमाचे ठिकाण लिटिल विंग स्कूल शेजारी, canal road, Anandvalli, Gangapur road, Nashik. Shrinivas handicraft लघु उद्योग प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून महिलांना स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहन दिले जाईल असे आयोजकांकडून सांगण्यात आले.
तसेच यावेळी अनिल मानकर, अलकाताई मानकर, सुनील शिंपी, शोभा शिंपी, सचिन शिंपी, लता शिंपी, संकेत वारे, स्नेहल वारे, प्रीतम क्षीरसागर, लता क्षीरसागर, सुनील काळे, सुषमा काळे, सारिका अनमोल भोजने, अभिजित रॉय चौधरी, कियाण भोजने, प्रवीण खरोटे यांच्यासह आदी उपस्थित होते.
कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था लक्ष फाऊंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने रोजगार विभागाअंतर्गत आज गंगापूर रोड येथे श्रीनिवास हँडीक्राफ्ट अधिकृत लघुउद्योग प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन दुपारी दोन वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झालं. त्याच्या प्रायोजक, आयोजक आणि सर्व सर्व त्यामध्ये सामाजिक हिताचे कामं करणाऱ्या उमाताई गुजर यांचे पहिले तर अभिनंदन करते. त्यानंतर अनेक महिला देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये समाज सुधारक म्हणून काम करत असतात. हे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि लक्ष फाउंडेशनचे लक्ष फाउंडेशन आणि कल्याणी संस्था रोजगार निर्मिती अंतर्गत आतापर्यंत दोनशे सेंटर देऊन झालेले आहेत आणि अतिशय आनंद होतो आहे. त्या सेंटरचा उद्दिष्टच आहे आज प्रमुख अतिथी म्हणून कल्याणी संस्थेच्या माध्यमातून लक्ष फाउंडेशनच्या आणि हँडीक्राफ्ट आपलं श्रीनिवास हँडीक्राफ्ट याचा उद्घाटन सोहळा होताना जे आम्हाला प्रमुख अतिथी लाभले, अनेक मान्यवर इथे उपस्थित आहेत. त्यापैकी उद्घाटक म्हणून आज एल के डोळस सर, गरुडझेप अकॅडमी संपर्क प्रमुख हे उपस्थित होते. तर हे करत असताना अतिशय आनंद होतो आहे की महिला उद्योजकता विकास हा झाला पाहिजे, ही देशाची पहिली पायरी आहे. आणि ते करत असताना रोजगार वाढला तर समाज हिताचं आपण काहीतरी देणं लागतो, देशाचं देणं लागतो. या हेतुकोणातनं उद्योग जर वाढले तर प्रत्येक घरामध्ये उद्योग गेला तर तो सक्षम होणार आहे आणि सक्षम झाला तर भारत देश सक्षम होणार आहे. ह्या याच्यावरती धर्तीवरती आम्ही काम करत आहोत आणि हे काम करताना खूप आनंद होतो आहे. आणि अनेक वर्ष कल्याणी संस्था तर समाजाला काही नवीन नाही. आरोग्य, क्रीडा, सामाजिक, रोजगार निर्मिती, रोजगार यावरती आपण बरेच कामं करत आहोत. यामध्ये फक्त सुनीता मोडक काही करते आहे का तर नाही, समाज पण बरंच पडद्यापाठीमागून काम करत आहे. म्हणून आज आपण लाखो महिलांचं सभासत्व साठ ते सत्तर हजार महिलांना उद्योजक बनवू शकलो आहे. त्यामध्ये देशाची जेव्हा एक आर्थिक स्थिती रोजगार देऊन जर झाली तर ते माझं आधी कर्तव्य बनतं, माझं म्हणण्यापेक्षा प्रत्येकाचं आधी कर्तव्य बनतं. आणि ते कर्तव्यामध्ये एकच गोष्ट असते, ते प्रत्येकाला हातात हात घेऊन चाललं तर आपण सबल होऊ शकतो, तर देश सबल होऊ शकतो. या हेतुकोणातनं आज कल्याणी संस्थेने महिला उद्योजकता विकास, आर्थिक साक्षरता अभियान, लखपती दिदी योजना, बचत गट, गाव तिथे रोजगार, कमी भांडवल मोठा रोजगार, रिक्षा स्वयंरोजगार योजना, ही योजना तर गेले तीन वर्ष आपण राबवत आहोत आणि ती योजना राबवताना पंधरा वर्षाचा रोजगार अनेक लोकांना दिला गेलेला आहे आणि त्याच्या पाठीमागे सगळ्यांचाच हात आहे. आणि महिला कुठे कमी नसायला पाहिजे, तर ती रिक्षा चालवताना कमी असली पाहिजे, म्हणून जवळजवळ एकशे सत्तर रिक्षा आपण आज नाशिक शहरात दिल्या, मुंबईमध्ये दोनशे अडीचशे रिक्षा दिल्यात, पुण्यामध्ये दिल्यात. अशा अनेक प्रवास कल्याणी संस्था, लक्ष फाऊंडेशन आणि आता श्री श्रीनिवास अधिकृत लघुउद्योग सेंटर करणार आहे. तर आज मला अतिशय आनंद सगळ्यांशी बोलताना होतो आहे. नाशिककरांना आव्हान आहे की गव्हर्नमेंटच्या विनामूल्य बॅचेस आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये ज्या आपण म्हणूया की तुम्ही शोधात आहात त्या बॅचेस आपण त्या योजना प्रत्येकाच्या घरात पोहोचवण्याचं काम करतो आहेत आणि त्या बॅचेस आहेत महिला उद्योजकता विकास. तुमच्या घरातलं कुटुंब सक्षम होणार, आम्हाला विनामूल्य त्या फॉर्म भरायला सहकार्य करा आणि शासनाच्या जेवढ्या योजना आहेत त्या योजनांचा तुम्ही प्रत्येकजण लाभ घ्या आणि त्या लाभातून तुम्हाला तुमचं सक्षम आयुष्य मिळणार आहे. तर त्यासाठी आम्ही आज तीन ओपनिंग केलेले आहेत आणि ते ओपनिंग आहे आपण आर्थिक साक्षरता अभियान, लखपती दिदी योजना, कल्याणी संस्थेतर्फे आणि लक्ष फाउंडेशन तर्फे आपण जे करणार आहोत ते म्हणजे आपण घर तिथे रोजगार या अनेक योजनांचा आपण लाभ घ्यावा. त्यासाठी सक्षमतेने.
मी उर्मिला गुजर. आज मला कल्याणी बहुउद्देशीय संस्था आणि लक्ष फाउंडेशननी जे काही माझ्यासाठी कार्य सुपूर्त केलेलं आहे त्याची मी खारीचा वाटा होऊन मी पुढे पाऊल टाकेल. आणि मला आज खूप आनंद होतोय की मला आज तीन पदं मिळालेली आहे. ताईने सांगितलं की ही संधी कोणाला मिळत नाही, तुलाच पहिल्यांदा मिळालेली आहे. त्याच्यामुळे मला आनंदाश्रू सुद्धा येत होते मगाशी पण, आणि असं वाटत होतं की म्हणजे माझ्या म्हणजे काहीतरी चमत्कार झालेला आहे हा. तर अगोदर सुनीताताईचं अभिनंदन. कशासाठी? ही दिसती मूर्ती लहान पण आहे कीर्ती महान तिची. आणि सिंधुताई सपकाळांची मानस कन्या, तिचे मी खूप खूप अभिनंदन करते.
नमस्कार. आज कल्याणी महिला उद्योजक संस्था आणि लक्ष फाउंडेशन यांच्यामार्फत आज एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे. महिलांनी पुढे यावं हे ध्येय सुनीताताईंनी ठेवलं आणि त्यांनी ते साध्य केलंय. त्यांच्यासोबत सर्व महिला त्यांना साथ देतील आणि महिला सक्षम झाली तर पूर्ण कुटुंब आपलं सक्षम होणार आहे आणि आपला देश सक्षम होईल. या दृष्टिकोनातून आज येथे एक नवीन उद्योजकासा उद्योजकतेसाठी जे उद्घाटन झाले त्याला पुढील याच्या वाटचालीस माझ्या सगळ्या शुभेच्छा आणि सुनीताताई आणि उर्मिलाताई यांना माझ्या शुभेच्छा.
नमस्कार. कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, त्याच्या सर्वे सर्वा अ, मोडकताई आणि अ, ग- लक्ष गरुड झेपचे सर यांनी जे आज माझी भाची उमा, जिला मी लहानापासून बघत आलेलो आहे, आज ती खरोखर इतक्या मोठ्या पदाला पोचली आहे. तर काय अ, म्हणजे तिच्यासाठी बोलायचं, खूप अभिमानास्पद अ, गोष्ट आहे. आणि खरोखर ती पहिल्यापासूनच अतिशय म्हणजे उद्योजक उद्योजकता ही तिच्यात बालपणापासून रुजलेली गोष्ट आहे आणि तो वारसा तिला तिच्या आईकडनं मिळालेला आहे. त्यामुळे आईलाही खूप अ, धन्यवाद आहेत तिच्या आणि अ, हिला सुद्धा, तिला मी पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देते आणि अशीच उत्तरोत्तर तुझी प्रगती हो.
नमस्कार. आज माझ्या मुलीला जे काही हे पद मिळालेलं आहे किंवा तिचं अगदी ती उंच शिखरावरती चढत आहे, त्याला आमचे सर्वांचे पूर्ण आशीर्वाद आहे. आणि ही जी योजना आहे आपल्याला सरकारी, तर आपण सर्वांनी त्याचा लाभ घेण्यामध्ये कुठे कमी पडू नये, एवढीच माझी इच्छा बस.
वा वा वा, मस्त.
नमस्कार. मी पहिल्यांदा सुनीताताई मोडक यांचं अभिनंदन करते आणि अ, कल्याणी महिला बहु बहुउद्देशीय संस्था यांचं पण आभार करते, कारण त्यांनी माझ्या आईला आज जे पद अ, बहाल केलंय त्याच्यासाठी मी खूप आनंदी आहे. कारण माझ्या आईने नाही का लहानपणापासून आम्ही मोठ्या होईपर्यंत खूप कष्ट सोसले आयुष्यात आणि आई पहिले शिवण क्लास अ, घ्यायची आणि मग नंतर श्रीनिवास हँडीक्राफ्ट हा बिझनेस चालू केला तिने. त्याच्यातही आम्ही तिला भरपूर मदत केली आणि ती एक्झिबिशन वगैरे पण भरवते वेगवेगळ्या ठिकाणी, अ, मुंबई असो, पुणे असो, नाशिक असो किंवा स्वामी समर्थ ट्रस्टच्या इथे पण ती तो तोरण वगैरे प्रोव्हाइड करते आणि तिला भरपूर प्रोत्साहन भेटतो आणि तिची म्हणजे तीच तिचा लोकांचा इतका विश्वास आहे तिच्यावर की लोक म्हणजे बिनधास्त तिच्यावर कुठलीही जबाबदारी सोपली तर ती निर्विघ्नपणे अ, पार पाडू शकते. आणि मला खूप अभि अभिमान आहे की ती आज या एकटी एकटी लढत आली आहे आणि आयुष्याची अ, झुंज ती गाठली.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.